नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतो. मित्रांनो, आता कल्पना आणि प्रताप एक्सपोज पार्टीत आलेले असताना त्यांना दारातच महिपत आणि साक्षी भेटतात. प्रतापला पाहून महिपत बोलतो की welcome expose. प्रतापला काही महिपतचं तोंड पाहायची इच्छा नसते. तेवढ्यात तिथे सायली आणि अर्जुनची गाडी देखील होते. त्यांची एंट्री होते. अर्जुन महिपतच्या हातात हात देत बोलतो, thanks for welcome mister Mahipat Shikhare. तुम्ही कितीही आडवे आलात ना तरी आमचं काहीही वाकडं करू शकत नाही. अर्जुन आणि सायलीला तिथे पाहून महिपतला खूप मोठा धक्का बसतो. आता त्याच्या तोंडावर बाराच वाजतात. तर त्याचं पार्टीला प्रिया सुद्धा आलेली असते. इकडे प्रिया ड्रिंक घेत असते. प्रिया ड्रिंक घेत असताना महिपत त्या ठिकाणी येतो आणि प्रियाच्या तोंडाला जबरदस्तीने धरून जो आहे तो ग्लास लावत असतो. काय म्हटलं होतं मी तुला, अर्जुन आणि सायली इथे आले नाही पाहिजे आणि आता त्या दोघांनी इथे घातला ना तू तर आता आहेस आणि इथे मी आहे. आता इकडे अर्जुन आणि सायली महिपतचं लक्ष दुसरीकडे असताना तिथून त्या पार्टीतून पळ काढून डायरेक्ट त्यांच्या महिपतच्या घरी येतात. अर्जुन गेटवर चढून महिपतच्या घरात शिरतात. अर्जुन बोलतो, सुरुवात चांगली झाली. सायली बोलते, साक्षी विरुद्ध पुरावे सापडल्याशिवाय आज इथनं परत जायचं नाहीये. अर्जुन बोलतो, महिपत सारख्या नीच माणसाला त्या जागी दाख त्याची जागा दाखवूनच द्यायला हवी. आता अर्जुन दोघे एकमेकांच्या हातात हात देत बोलतात, ठरलं तर मग येणाऱ्या भागात अर्जुन आणि सायली साक्षीच्या विरोधात खूप मोठा पुरावा शोधणार आहे. त्यांना ते लॉकेट वगैरे सगळं सापडणार आहे आणि मित्रांनो ते साई ते जे आहे ते साक्षीची चांगलीच कोर्टामध्ये खरडपट्टी काढणार आहे. मित्रांनो, तुम्ही मालिका पाहताय का आणि मालिका आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा.